नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही भरभरून सपोर्ट केला याबद्दल मी आभारी आहे तुमचा. आणि वन के याचं सेलिब्रेशन यामुळे केलं कारण की सोनालीच्या आबांचं दुखत होतं, त्यामुळं वन केचं सेलिब्रेशन केलेलं नाही आहे, त्यामुळं मी सगळ्यांची क्षमा मागतो आहे. आणि मित्रांनो, तुम्ही आम्हाला भरभरून सपोर्ट केला यामुळं तुमचे मनापासून आभार. आणि हा माझा मुलगा शिवांश, याचे आतापर्यंत टॉम अँड जेरी हे व्हिडिओ अपलोड करत होतो, परंतु आता ब्लॉगकडे वळालो आहे. बघूया कोण कोण सपोर्ट करत आहे. आणि तुम्हाला आमचे जर व्हिडिओ आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काहीतरी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आणण्याचा प्रयत्न करू, कारण की कंपनीमुळं वेळ मिळत नाही, बरंच काहीतरी व्हिडिओ टाकायचे असतात, काहीतरी बोलायचं असतं, परंतु खरंच कंपनीमुळं वेळ मिळत नाही. आज वेळ मिळाला त्यामुळं व्हिडिओ टाकायचं वाटलं. लाईक करा, शेअर करा आणि हो, मनापासून सपोर्ट करा. धन्यवाद.